नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ केला आहे साडेपाच वाजता सुरू, कारण आज दिवसभर जरा थोडीशी गडबडच होती, पाहुणे वगैरे आले त्यामुळं. तर बाकी नाही काही शूट केलं. ऋतू आलाय आता शाळेतून आणि आता आम्ही कुठं चाललोय, तयार झालोय. तर पहा हे दोघं पण तयार होत आहे. सईने स्वेटर वगैरे घातलंय आणि ऋतू पण स्वेटर घालतोय. तर हळूहळू हळूहळू. तर भात लावलाय मी, आता भात होतच आलेला आहे, दोन तीन शिट्ट्या झाल्या, आता बंदच करणार आहे. आणि दोडक्याची पातळ भाजी केली मी आज, तर ती पण शिजतीये. तर पाच मिनिटांनी गॅस बंद करून आता आम्ही चाललोय. तर कुठं बरेच दिवस झाले चाललं होतं आ, तर चला कुठं चाललोय ते तुम्हाला सांगते आणि कशासाठी ते पण पाहशालच तुम्ही पुढे. तर चला. सूर्य पहा किती छान दिसतोय. तर सईची केस कापायला आलोय आम्ही इथं कटिंग करायला, संस्कार हेअर कटिंग सलून. तर आज फायनली मुहूर्त आलाय ना सई. आता सईची आजची केस आजच्याच दिवस बघणार आहेत आपण. <laughs> टोपी देऊ? बरं बरं, थंडी वाजती.
तर चला आता सुरुवात झाली. सई मस्तपैकी तिच्या जागेवरती एकदम रेडी होऊन बसली आहे बघा, छानपैकी बुजगारून बुजगारून <laughs> तिला रेडी केलंय. हे गणेश दादा आहेत आपल्या गल्लीतले, सगळेच आता यांच्याकडेच येतात. आणि ऋतूच्या शाळेच्या पुढेच गेले, पण तुम्हाला मी दाखवलेलं आहे हे दुकान कुठे, त्याच्यामुळं मग जवळच्या जवळ बरं आहे, रस्त्याच्या कडेलाच. आपल्या गल्लीपासून पाच मिनिटच लागतात, घरापासून पाच मिनिटं. तर लगेच गल्लीतली मुलं तर हजरच. म्हणत होते सईचं haircut करायचंय, म्हटलं हा सईचं कटिंग करायची आहे. आणि ऋतू मस्तपैकी बसल्या, गर्दी वगैरे नव्हती, बरं झालं. ते नेटकेच आले होते ना, आम्ही पण मग आलो लगेच, त्याच्यामुळे मग लगेच आमचाच नंबर लागला, बरं झालं म्हटलं चला. तर एकदम गुणी बाळ बघा आपलं, हसून मस्तपैकी बसलंय, काय रडली वगैरे नाही. आणि आता त्यांना म्हटलं तुमच्याच मनाने करा, तुम्हाला जसा करायचंय तसा, टक्कल नकोच म्हटलं, कारण थंडी आहे ना, तर ते म्हटले लगेच नको टक्कल वगैरे. तर मग बघू नंतर करूयात, <laughs> थोडीशी थंडी कमी होईल तेव्हा. तर बघा छान बरेच वाढलेत बरं का सईचे केस, भरपूर वाढले होते. आणि फर्स्ट टाइम यांच्याकडेच कट केले होते, तेव्हा तुम्हाला दाखवलंच होतं. तर बघा बऱ्यापैकी वाढलेत चांगलेच.
आणि बघा इथं असं मी म्हणत होते याच्यातली एखादी सईची करा, आपला विराट कोहली बघा असं, तर ते म्हटले की नको अजून कशी तिची केस जरा पातळ आहेत ना, आणि असं जरा जाड केसांना छान वाटतं. आणि मग तोपर्यंत आता सई काय रडत नव्हती, मग आम्ही दोघं म्हटलं चला घ्यावं बसून. आणि ऋदू मला दाखवत होता की ना त्याचे गाल वगैरे खूप उकलले, तो रोज साई लावते त्याला, पण तरी पण बऱ्यापैकी उकललेत. आणि इथं म्युझिक चालू आहे ना त्याच्यामुळे वाईस ओव्हर देते, इथं नेहमीच होम थिएटर चालू असते. तर चला घरी गेल्या मी तुम्हाला दाखवते सईचा haircut.
तर चला तर मंडळी, जेवण वगैरे झालंय, घरी आलो, जेवलो आणि आता तुम्हाला दाखवते सईचा haircut कसा वाटला ते मला नक्की सांगा. दाखवते सई, दाखव. बघा छत्री घेऊन बसली ही पोर, छत्री काढ ना. टनटणा. हा हा इकडे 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 सगळ्यांना आपण दाखवू तुझा कट, haircut. हा ती छत्री ठेव ना खाली, एक मिनिट एक मिनिट ठेव. हा व्हेरी गुड. तर इकडे बघ, माझ्याकडे बघ. तर पहा आपली सई कशी दिसती. लई ना बारीक केलीच नाही, मी तुम्हाला म्हटले होते ना की हे करायचे टक्कल, पण म्हटलं बरेच जण म्हटले की आता कशी थंडी वगैरे आहे ना, मग नको तिला जास्त थंडी वाजल, टक्कल जास्त तापन ते सॉरी थंड होईल. तर बघा अशी दिसती छान. आल्यावर तिला मस्त आंघोळ वगैरे घातली आणि आता अशी मस्त सिल्की सिल्की झालीत केस बघा अशी. सई बघू इकडं पडून बघू. हम्म, बरी आहेत पण ना, लई बारीक नाही केली. त्यांना म्हणत होते मी त्या दादांना की अजून बारीक करा, तर ते म्हटले नाही अहो ठीक आहे, पातळ आहेत ना केस तिची. तर म्हटलं मग ठीक आहे जाऊ दे, पण छान वाटतात पहिल्यापेक्षा. आणि कशी दिसती सई नक्की सांगा. <laughs> कशी दिसती सई, कशी छान. हम्म. आणि दादा आमचा झोपला इथं आपला. हम्म? अभ्यास करायचा नाही का दादाला? हम्म? सकाळी सई ते ठेवून दे बाळा, ओरडायचं नाही असं. बघा आवाज काय काय काय. सई कोणाकडे केस कापली आपण? गणेश दादा. कोण? तर पोरांना ना मी आजपासून एक नवीन हे डायनो शेक म्हणून आहे herbal lifeचं, ते चालू केलं आहे. कारण आजपर्यंत ना मुलांना कधी मी हे काही दिलंच नाही, हॉर्लिक्स म्हणा किंवा बोर्नविटा वगैरे कधीच काही ते पिले नाही. पण हे ना एक छान आहे, मी बरेच वर्ष ऐकत होते आणि मी पाहिले बऱ्याच जणांचं, म्हणजे छान आहे त्याची फीडबॅक. सो म्हटलं चला मुलांना चालू करावं. अजूनपर्यंत त्यांना कधीच काही दिलं नाही. ऋतू आता एवढा सहा वर्षाचा झाला, सई दोन अडीच वर्षाची होत आली आहे, तरी पण म्हणजे तशी ते प्लेन दूध पितात, पण कसं याच्यात मी टाकलेलं आहे अर्धाच चमचा टाकलाय, कारण दूध आहे ना अर्धच आहे ना, अर्धा कप आहे. तर याच्यात पण हे ऋतूचं ग्लास आहे आणि ते सईचं आहे. तर थांबा त्यांना आपण विचारूया कसं लागतंय ते. तर बघ रे बाळा पिऊन, सई पिया आता बाळा,
छान.
कसं लागतंय सई?
छान.
हो का, खरं आवडलं? मग रोज पिणार का असं? हो, फिनिश करा सगळं मग.
हम्म. हो.
हो. मुछू मुछू कोणाला आली? मिशी मिशी <laughs> मिशी आली सईला. सईचे केस कापले तर सईला वेगळी दिसती <laughs> ना सई? अरे सईचा कोप आणि स्वेटर मॅचिंग झालंय. नीट पी नीट पी नीट पी. आवडलं ना ऋतू? छान लागतंय ना? ओके प्या मग. हा जे आहे ना, मी बरेच वर्ष बघत होते, बऱ्याच जणांचे फीडबॅक चांगले होते. मुलांना ना म्हटलं चला काहीतरी दुधातून, कसं आजकाल दूध पण <laughs> मिक्सिंगच आहे, तसं आमचं चांगलं आहे, पण कसं गाया वगैरे थोड्याशा त्या राहतात त्यामुळं तर कसं काही म्हणजे चांगलं आहे बरंचसं बघ मुलांच्या दृष्टीने हे. तर म्हणून मग म्हटलं चला त्यांना चालू करावं. तर आजच पहिला दिवस आहे, आताच फोडलं आहे मी आणि चॉकलेट फ्लेवर आहे हे. तर बघू आता देऊन बघते एवढा एक डब्बा, बघूया काहीतरी पाहिजेनच ना. कसं आहे मुलांना आपण काही देतच नाही सप्लिमेंट वगैरे काहीच नसते त्यांना बरं का. तसं ऋदूला आणि सईला एक पण टॉनिक नाही अजूनपर्यंत, मी कधीच काही एक टॉनिक पण नाही दिलं त्यांना. साधं डॉक्टरांनी एवढं लिहून वगैरे दिलं ते पण कधीच त्यांना काही म्हणजे काहीच दिलं नाही. आणि बोर्नविटा वगैरे तर कधीच नाही, मला मलाच पर्सनली ते आवडत नाही. त्यांनी कसं शी वगैरे टाईट वगैरे म्हणजे घट्ट होती ना, तर मी ते कधी दिलंच नाही पोरांना. तर आता म्हटलं हे द्यावं, हॉर्लिक्स वगैरे काहीच चांगलं नसते बा. ऋतू यायचा घेऊन, पण मी सगळं फेकू फेकू द्यायची, देत नव्हती त्याला. पण हे एक छान असं म्हणजे न्यूट्रिशन म्हणून चांगलं आहे बरं का हे मुलांसाठी. तर म्हटलं चला घेऊयात आणि बघते देऊन मुलांना. जाऊ दे, महाग आहे जरा, कॉस्टली बरं का बऱ्यापैकी, पण ठीक आहे, खास मुलांसाठीच बनलेले आहेत, सो द्यायला काही हरकत नाही आहे.
तर चला हेच शेअर करायचं होतं तुमच्यासोबत. तर कोणी देत असेल मुलांना तर काही चांगले याचे फीडबॅक असेल तर मला नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आवरते.
तर इथं आम्ही आलोय गल्लीतल्या मुलांनी छान असा डीजे तयार केलाय.
डीजेची पूजा.
तर खरंच छान केला बरं का, गाणी वगैरे मस्त लागतात. ब्लूटूथला कनेक्ट करतो आम्ही आणि मोबाईलमध्ये छान. तर मग ते म्हटले चल दीदी आपण पूजा करूयात, आपलं असंच हळदी कुंकू व्हायला मुलांचं कसं असतं हौस आहे आणि सगळे खूप खुश होते.
गाणे लागत आहेत ना?
आणि मस्तपैकी मग आम्ही पूजा वगैरे केली आणि नंतर गाणी लावून मुलांनी छान डान्स पण केला. तर बघा असा डीजे तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. खूप मेहनतीने बनवलाय त्यांनी.
सईला पण लावायचं ना आमच्या, सईला पण गंध लावायचा आमच्या. करते का?
सई पण पहा कशी पूजा करते, तिला आवडतं असं बरं का. आपल्या शेजारीच इथे दोन मुलं त्यांनीच बनवलंय.
नारळ आणायचा ना एखादा. हा नारळ फोडा आता. फोडला फोडला नारळ फोडला.
नारळ म्हणून बॉल फोडला आम्ही असंच.
वा वा.
तर नंतर लावून डीजे नाचली मुलं.
आता लावा.
आणि इथं ना आज सकाळी मी काल तेल लावलं होतं ना, मग घरी आली मुलं दोघं पण झोपली आणि मग बाहेर आली मी म्हटलं चला सकाळी केस धुतले तर विंचरलेच नव्हते, म्हणजे गुंता एवढा काढला पण नव्हता, गावात जायचं होतं फक्त असंच मागं क्लिप लावला होता आणि तशीच गेलते. तर ओली होती ना म्हणून, तर मग म्हटलं आता गुंता तरी काढा. आणि मी तुम्हाला खोटं नाही सांगत, खरंच ते तेल लावलं ना मी, माझे केस ना आज असे, मी काय म्हणत नाही लगेच गळायचे थांबले किंवा वाढले तसं नाही, पण एकदम असे मऊ, आपण कसं म्हणतो मऊ मऊ असे सिल्की तसे नाही. तर माझे केस तुम्ही पाहिले असं कसे आहेत एकदम कुरळे कुरळे <laughs> अजिबात पण चांगले नाही. पण आता बघ कसे दिसतात ना, आणि एकदम माझ्याच हातांना अशी मऊ मऊ वाटत होते ना, मीच पाहत होते अरे वा किती छान. आणि असंच कंगवा मी वापरते नेहमी बरं का. आणि तुम्हाला त्यात दिसलं पण असं काही एवढे केस तुटलेले वगैरे नव्हते, पण आता बघू म्हणूनच मी लवकर सुरुवात केली, कारण थंडीत बऱ्यापैकी केस गळतात बरं का, म्हणून मग मी ते. आणि तुम्ही पण नक्की खरं ट्राय करा, काय एवढं घरच्या घरीच होते सगळं साहित्य तयार, त्याच्यामुळं काय लई कुठं जायची पण गरज नाही. आणि आता छानपैकी वेणी घालते, तुम्हाला तर माहिती मला वेणीशिवाय होत नाही, तर वेणी वगैरे घालून मग झोपायचं. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.